Finally तुमच्या वाघाने बी मनाव घेतलं सकाळ सकाळ उठून पळायचं. मग दोस्तांनो, आपल्या पहिल्या Vlog मध्ये सकाळ सकाळ स्वागत आहे तुमचं. पहाटे उठून पळायला जायचं म्हणून रात्री 5चा गजर लावून झोपलो आणि डायरेक्ट सकाळी शार्प 7ला उठलोय की लगेच चकाट होऊन पटकुनी लागलो आपल्या रस्त्याला. मग वातावरण बघा कस काय वड्डी झालंय. चलत चलत पुढे आलोय, बघतो तर काय कोणच नाही, फुल सन्नाटा. कुठला रस्ता कुठली वळण. 2 मिनिटं तसाच पॅटर्न वाटला मला. मग भेद भेद तोंड घेऊन पुढे आलो आळसुंद रोडला. हिथं आले कोकणात आल्यावानीच वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ती कमेंट मध्ये सांगा सुम मध्ये. मग वाघ डायरेक्ट मागायच्या टपरी. मग भैला वाटलं माझं काहीतरी काढतोय काय, त्यामुळे भई लगेच पाणी झाले आणि चितारे भाऊ तिथंच बसलाय हाताची गिडी घालून सुम मध्ये. नको बघू तसलं बोलले. मग लगेच पानं लावायला चालू केली. ती बघूस तर अचानक धुरळा उडवत डीजे सनी आला. सनी हसला, स्वर्ग दिसला, सापला विषय. आणि इकडे बघतोय तर काय काय इष्टीची वाट बघू बघू पोर पर वैतागली. तुमच्या इथे इष्टी येते का टाइम? हा, कमेंट मध्ये सांगा. चला
जाऊन द्या, तवर तर काय माग्याची माप मारू.
माप हाणून झाल्यावर सनीला म्हणलं चल बाबा पटकनी, मला उशीर झालाय, सोड केला का मला, चल केला का. असलं म्हणल्यावर बळच त्यांनी गाडीला किक हाणली आणि आणलं बा सोनावडी रोडला. पुढं आल्यावर बघतोय तर काय कुत्र्यांची भांडणं, अख्खा रोड जाम केला. डीजे सनीला म्हणलं दमानी घे बा, चावायचं एकरच घेतलं. पळाय जायच्या ऐवजी जायचो डायरेक्ट दवाखान्यात 14 इंजेक्शन घ्यायला. तेव्हा म्हणलं नाही चावतला का, ती वळखत्यात तुला. मनात म्हणलं ह्याने काय माझे हेडे दाखवलेत काय सगळ्या कुत्र्याला. जाऊन दे, दाखवले बी असत्यान. तसा लय डेंजर असतोय डीजे सनी. उतरूच तर दम की लगेच ही म्हणले आम्हाला बी घेत जा केला का हिडे मध्ये. म्हणलं लगेच घेतो. मग काय दोस्ताला घेऊन निघालो चलत चलत पळायला. मग काय सगळ्यांना एक ना एक दिवस जिथं जायचंय तिथं आलो. आणि पलीकडे बघा वाड्याला कसलं पाणी आलंय. थांबा थांबा, आणि पूर्ण जाऊन दाखवतो. असल्या पाण्यात कोणाला पवा येते कमेंट मध्ये सांगायचं पटापट. आणि ह्यो आपला लगेच आला सोनावाडी रोड. थोडं पुढं आले, हे कोणाचं मंदिर आहे येतंय का ओळखता? ओळखलं का नाही? शंभू महादेवाचं मंदिर आहे. इथून लगेच गाणे लावून पळत सुटलो. पळता पळता बघतोच काय 8 वाजले ना, पण सूर्याभाई कुठंच दिसेना. बहुतेक सूर्याभाई तेल पावडर करत असन. आणि तेवढ्यात बघा ह्यो सरजा कस काय बघतोय आपल्याकडे चालता चालता. ह्यो सीन बघा कस काय कॅप्चर गेलाय सुम मध्ये. आणि अचानक भयानक धप्पा दिला ना सूर्याभाईनी.
अरे डरने वालों को मैं और डराऊं.
पळू पळू वाघाचा दोस्त आणि वाघ झाला बेजार. निसता घाम जाळंदूर सांगाटच टिंब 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 तरी बी नावा बिना घटे. हा तसला पॅटर्न झालाय दोघाचा बी, निसता घाम. आता आलो तसं निघालोय महागारी चलत चलत. तसंच लेफ्ट राईट करत पुढे आलो. तिथं घावला आपला जिगरी दोस्त घोडकेंचा नाऱ्या. तो चाललेला हापेसला. तो म्हणला जाऊ दे बुवा, मला लय उशीर झालाय. त्याला म्हणलं इथंच अंगठा दाखवून जा, ओके मध्ये thank you. हा त्याची हजेरी घेऊन लगेच निघालो घरच्या रस्त्याला. आणि बॅकग्राऊंडला सुमडीत गाणे चालूच होते. कोणचं गाणे हे ऐकले का वा?
आणि आता निघाला घामा घुमून घरी आंघोळीला. आंघोळ फिंगोळ हाणूस तर दम की लगेच सनी आला गाडी घेऊन. चलय म्हणला व्हॉलीबॉल खेळायला जायचंय, पटकीने मॅच दिली आपण की लगेच निघालोच बुवा वर तोंड करीत. आणि आमच्या मागून लगेच येऊ प्रेम बी आला दात काढत. डीजे सनी म्हणलं त्याचं तोंड दाखव की नुसतं माझंच नको दाखवू तोंड. आणि ह्याला म्हणलं तू बी अंगठा दाखव, हाजीरी लाव आपल्या पहिल्या Vlog. टमटमवाले म्हणले कशाला वराडतोय, म्हणलं व्हिडिओ काढतोय राव. आणि डायरेक्ट आलो गावात. हिथं आल्यावर कळलं आपण जेव्हा आंघोळीला गेलतो का तेव्हा पावसाने बी गावाला आंघोळ घातली चुंबडीत. पण काय का असन तिकडे पाऊस आल्यावर वड्डेच वातावरण तयार होतंय. तसलं नाही राव. ह्या पाय डायरेक्ट आलो हायस्कूल मध्ये, सगळे आले खेळाय आणि पाऊस बी आला ना मग पोरांबरोबर खेळाय. मग काय पोरं बी डेंजर असतात. मग पोरं म्हणली या पावसाला खेळायच नाही घ्यायचं. पोरं म्हणली ह्यो पाऊस आपल्याला भिजवन आणि बॉल बी भिजन आणि भिजून घरी गेले घरचे बी आपल्याला. त्यामुळं पोरांनी इथं पत्रातच खेळ चालू केला. पण पावसाने बी हार नाही मानली, शेवटी मला भिजवलंच आणि व्हॉलीबॉल बी भिजला. असो, जशी निसर्गाची इच्छा. घरात गेल्यावर आहे मग ताराराम पम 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 चालायचंच, आपल्यावर असंच होतं. तुम्ही नका टेन्शन घेऊ, I will manage. फिर मैं वाक्यच काम का. भेटू पुढच्या Vlog मध्ये.
काय का झोपून मुतारे.